श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी आकर्षित व्हावी, आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचे कायमस्वरूपी वास्तव्य राहावे यासाठी आपल्याला कणिक मळताना त्या पिठामध्ये एक वस्तू आवर्जून टाकायची आहे. ही वस्तू कोणती असणार आहे तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. आपण जेव्हा कणिक मळत असतो तर तेव्हा आपल्याला त्यामध्ये एक वस्तू आवर्जून टाकायची आहे. यामुळे काय होणार आहे तर आपल्या घरातील नकारात्मकता जी आहे तर ती नष्ट होणार आहे. तसेच घरामध्ये माता लक्ष्मी जी आहे तर ती आकर्षित होणार आहे. माता लक्ष्मी जी आहे तर तिला स्वच्छता अतिशय प्रिय आहे हे आपल्या सर्वांना माहीत आहे. तसेच माता लक्ष्मी जी आहे तर ती अतिशय चंचल आहे. ती एका जागेवरती कधीही थांबत नाही, ती सतत इकडून तिकडे फिरत असते आणि म्हणूनच माता लक्ष्मीने आपल्या घरामध्ये स्थिर व्हावं यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. बऱ्याच वेळेला असं होतं की आपली प्रगती होत नाही, प्रगती होण्यामध्ये बऱ्याच वेळेला खूप अडचणी येत असतात किंवा आपल्या आयुष्यामध्ये खूप दुःखे जे आहेत तर ती येत असतात, संकटे येत असतात. तसेच आपण खूप पैसे कमवत असतो परंतु घरामध्ये पैसे टिकत नाहीत किंवा घरामध्ये पैसाच येत नाही, पैसा येण्याचे आपल्याला मार्ग मिळत नाहीत. आलेला पैसा जो आहे तर तो सतत खर्च होत आहे. पैसे येण्या अगोदरच तो बाहेर जाण्याचे मार्ग निर्माण झालेले असतात. मग ते आजारपणासाठी खर्च होत असेल किंवा कुठेतरी आपला वायफळ खर्च जो आहे तर तो होत आहे. यांना त्या कारणाने पैसा काही केले आपल्या घरामध्ये टिकत नाही, पैशामध्ये वाढ होत नाही. म्हणजेच काय तर माता लक्ष्मी जी आहे तर ती आपल्या घरामध्ये स्थिर नाही, माता लक्ष्मी जी आहे तर ती आपल्यावरती प्रसन्न नाही, तिचा आशीर्वाद आपल्यावरती नाही. आणि म्हणूनच आपल्याला काही ज्या गोष्टी आहेत तर त्या करायच्या असतात आणि त्यापैकीच एक म्हणजे जेव्हा आपण कधी कणिक मळत असू किंवा भाकरीचं जे पीठ आहे तर ते मळताना आपल्याला त्यामध्ये एक वस्तू जी आहे तर ती टाकायची आहे. ज्या ठिकाणी प्रसन्न वातावरण आहे तर माता लक्ष्मी त्या ठिकाणी राहते. त्यामुळे घरातलं वातावरण आपल्याला नेहमी प्रसन्न ठेवायचं आहे. घरामध्ये कलह वादविवाद नसावेत. आता बघा, पहिली वस्तू आहे जी आपल्याला या पिठामध्ये टाकायची आहे ती आहे चिमूटभर हळद. आपण जेव्हा गव्हाचं पीठ चपातीसाठी मळत असू म्हणजे जेव्हा आपण कणिक मळतो तर त्यावेळेला त्यामध्ये आपल्याला फक्त चिमूटभर हळद टाकायची आहे. हळद जी आहे तर ती श्रीहरी विष्णूंना प्रिय आहे, तसेच माता लक्ष्मीला सुद्धा हळद प्रिय आहे. आणि हळद जी आहे तर ती नकारात्मकता सुद्धा नष्ट करण्याचं काम करत असते. म्हणून आपण आपल्या उंबरठ्याला सुद्धा हळदीचं लेपन जे आहे तर ते 15 दिवसातून महिन्यातून करायला हवं, ज्यामुळे नकारात्मकता नष्ट होते. तर अशी ही जी हळद आहे जी आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा फायदेशीर आहे आणि धार्मिक दृष्टीने सुद्धा महत्त्वाची आहे, तर ती चिमूटभर हळद आपल्याला कणिक मळताना त्या पिठामध्ये टाकायची आहे.
यानंतर जेव्हा आपण भाकरी करत असू, म्हणजे जर तुमच्याकडे दररोज तुम्ही जर चपाती बनवत नसाल तर तुम्ही जी भाकरी बनवता तर त्या पिठामध्ये तुम्हाला काय करायचं आहे तर किंचित मीठ टाकायचं आहे. बघा, बऱ्याच वेळेला आपण ऐकतो की तिन्ही सांजेला म्हणजे जी वेळ माता लक्ष्मी आपल्या घरात येण्याची वेळ आहे तर या वेळेला मीठ देऊ नये किंवा मीठ खरेदी करून सुद्धा घरी आणू नये, कारण मिठाचा संबंध हा माता लक्ष्मीशी आहे. माता लक्ष्मी जी आहे तर ती समुद्रातून उत्पन्न झाली आणि मीठ जे आहे तर ते सुद्धा आपल्याला समुद्रातून मिळते. तसेच जेव्हा आपण नजर काढतो, दृष्ट काढतो तर तेव्हा बघा आपण मीठ मोहरीने ती काढत असतो. म्हणजे काय तर जी काही नकारात्मकता आहे तर ती कॅप्चर करण्याची पॉवर जी आहे तर ती मिठामध्ये आहे. वाटीभर मीठ जरी आपण आपल्या घरामध्ये एखाद्या कोपऱ्यामध्ये ठेवलं आणि महिन्यातून एकदा ते बदललं तरीसुद्धा आपल्या घरातील बऱ्यापैकी नकारात्मकता जी आहे तर ती नष्ट होत असते. तर असे हे किंचित मीठ आपल्याला भाकरीच्या पिठामध्ये टाकायचं आहे. आपण जेव्हा चपाती बनवतो तर त्या पिठामध्ये सुद्धा आपण मीठ जे आहे तर ते टाकत असतो, त्यासोबतच आपल्याला भाकरीच्या पिठामध्ये सुद्धा हे टाकायचं आहे, कारण ही गोष्ट आपल्याला रोज करायची आहे. यामध्ये तुम्हाला पिरियड असेल, सुतक असेल तरीसुद्धा तुम्हाला ही गोष्ट करायची आहे. यानंतर तिसरी वस्तू आहे ती म्हणजे कच्चे दूध. देशी गाई जी आहे तर तिचं कच्चं दूध अगदी चमच्याभर जरी तुम्ही टाकलं तरी चालेल, तर ते सुद्धा तुम्हाला कणिक मळताना त्या पिठामध्ये टाकायचं आहे. गाय जी आहे तर तिला आपण 33 कोटी देवतांचं प्रतीक मानतो, म्हणजे गायीमध्ये 33 कोटी देवता सामावलेल्या आहेत. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये गायीला खूप महत्त्व आहे. बघा, आपण जेव्हा गायीला नैवेद्य देतो तर तेव्हा आपण 33 कोटी देवतांना नैवेद्य देत असतो. गायीची आपण जेव्हा पूजा करतो तर तेव्हा 33 कोटी देवतांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतात. तर अशा या गायीचे चमच्याभर दूध आपल्याला या कणिक जेव्हा आपण मळत आहोत त्या पिठामध्ये टाकायचे आहे. यानंतर आपली कणिक मळून झाल्यानंतर आपली हाताची जी बोटे आहेत तर ती आपल्याला त्या पिठावरती म्हणजे त्या मळलेल्या कणकेवरती उमटवायची आहेत. मग तुम्ही 5 बोटे उमटवा किंवा 2 जरी उमटवली तरीसुद्धा चालतील. यामुळे सुद्धा माता लक्ष्मी जी आहे तर ती आकर्षित होत असते. जेव्हा माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते तर तेव्हा आपल्या घरामध्ये धनधान्यामध्ये वाढ होते, आपलं ऐश्वर वैभव जे आहे तर त्यामध्ये वाढ होते, आपल्या घरामध्ये पैसा येऊ लागतो, आलेला पैसा जो आहे तर तो घरामध्ये स्थिर राहतो.